ए.
अरे अ? अरे शेठ, इथं का झोपलाय?
ए, कोण आहे?
हा? ओळखलं नाही काय?
माझं दूध नेशील.
हा, इथं का झोपलाय? हा?
इकडे.
काय?
अरे, दूध वाढा.
हा, गाडी कुठं ठेवली?
गाडी पण त्याला दिली नाही, काय किटल्या घेऊन आलो. बाद झालं आपल्याला काय दुधाला रेट नाही आणि काय.
हा. हा.
मग थांबलो. तू कुठं नाही रे?
आणि चाललो तिथं रस्त्यावर.
हे बघ.
काय ह्यात काय बघू, काय निघा नाही पण.
घेऊन वाज घेशील.
हा.
चोरला निघली ती.
बरोबर दिली.
हा, दुधाची चोर आहे ती.
हा. हम्म.
हा, डेअरीवाली.
हम्म. मग काय करायचं आता?
मी येऊन बसलोय.
थंडी बिंडी वाजते का नाही? झोपलाय रस्त्याला.
जाऊ दे, आई घालून शेतकऱ्यांनी दुसरं काय करायचं आहे?
मग गाडी कुठं सोडली गाडी?
गाडी तिकडं कुठं काय माहित नाही. बस आजच्यापासून दूध वाढायचं नाही, काय नाही, खवा करायचं, खवा.
काय खावा?
खवा खवा माहित आहे तुला? खवा.
काय काय खावा?
खवा.
काय खावा? काय खावा?
दुधाचा खवा.
काय खावा?
खवा खवा कर.
काय खावा पण?
इधर.
चप्पल खावा.
हान हान.
हा?
हान आमच्या थोबाडात.
खावा खावा भाई, दुधाचा खावा म्हणा की.
लगा तुम्ही डेअरीवाले ना तुम्ही?
दुधाचा खावा नाही मग खावा.
हा, दुधाचा खवा.
हा.
खवा खवा.
कुठं?
कुठं खाय महिन्याला लावून ना.
हा?
हा, एक सांगतो.
खवा खावा मी कुठं खावा?
मी कुठे पण झोपीन.
हा?
मी कुठेही झोपीन.
असल्या जंगलात.
हा, जंगल मलाच लागतंय.
हम्म.
एक
हम्म.
तुम्ही एक काम करा माझं.
दोन काय?
पुढचंच बोलताय रे. काय तुमच्या डेऱ्यात म्हणून तुम्ही मस्ती करायला लागलाय काय?
मग?
माय सगळं.
मग पुढचं एक बोलल्यावर दोन बोलावं, दोन बोलल्यावर तीन बोलावं.
तू का आला एवढं सांग मला बघ.
शाळेत गेलता का नव्हता?
दोस्त आहे ना तू?
शाळेत गेलता का नव्हता?
नाही, दोस्त आहे ना. डेअरी तो चालू केली.
हा.
आम्ही शाळा सोडली.
हा.
हा, काय आम्ही माघारी आलो.
कशाला माघारी आला?
आम्हा पास झालो नाही ना तेव्हा.
कान खाली एक.
12वी सायन्स असून काय करतो?
ती शान काढ, गाणं काढ.
शाना गाडा गाणं गाडा.
मग आणि आम्हाला जगवा.
ए नालायका हो, तुम्हाला एक सांगतो तेवढं ऐका.
काय सांगताय?
तुमच्या खरं माय आता दोस्त असून राम कुठे गेला रामा?
हा गेला. टुक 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 चाललं.
मी एक म्हणतो तेवढं.
दोन काय पण?
दोन.
हा?
बरोबर आहे, तुम्ही मोठी झालाय नाही किटल्या बिटल्या नेशील अजून काय तुला इकडे म्हणजे तू डेअरी चालू केली ना की आमचं असलं झालं.
हा. दोन नंबर करून आम्ही कमवलं म्हणता, असं असं म्हणताय का तुम्ही?
लाबाड वागताय, लाबाड आवलाय बोलून ते आता बोलायला लागलोय मी.
काय काय बोलू, काय बोलू नाही?
हा, बोलली म्या.
हा, कपडा काढून देऊ का तुम्हाला?
हा, मग नक्की दूध तुम्ही वाढता कुठं?
हा,
दूध वाढता कुठं?
वड्यात वड्यात डॉक नाही का ती? वड्यातला वड्यातला
आमचं म्हणजे गरीबाचं ज्याच्या आईला घोडाच लागला काय सगळ्या.
कशाला घोड बैल
हा, आणि दोस्त आणि हे आणि ते म्हणून कशाला दोस्त विस्त लागायची मला?
दोस्ती असलंच चालती. हा,
ए आणि नको आमचं पैसे तेवढे दे इकडे बघ.
कशा पैसे, कशा पैसे?
नाही माझं मस्टर भरलाय, तुला द्यायचं आहे तर का द्यायचं असलं तर दे.
हा,
काय
तुझ्याकड लाख रुपये येणार आहे, ती कट मारूयात.
तर
हा, जर्सी घेतलेली तुम्ही, गाई घेतलेली, त्याचा पैसे द्यायला नको.
राहू दे.
हा.
ह्या दुधाची शपथ घे.
हा.
माझ्या व्याज किती लावलं तो?
16% महिन्याला.
काय रे तू काय हे आहे काय डोळा टाकले म्हणून माझ्यावर एवढं व्याज कशाच?
काय मग ते पैशाचं पैशाच
कशाच कशाच? पहिल्यांदा मला सांग.
लाखाचं
आजच बोलतो मी, म्हणून तर मी रागाने इकडे मला घरी गेलं तर बायको मारल.
लाखाचं
आणि आई घे, आई आणि बायको मला घरी तरी आता इथं मला करायचंय. तुझं काय असेल ते आता एकदाच मिटव.
काय मिटव तुझं?
हा,
हा, आणि डायरी कुठे आहे? आता डेअरी
डायरी माझ्याकडे माझ्याकडे ठेवली काय? ए माझ्याकडे ठेवली काय?
नाही, नाही का नोंद काय तुमच्याकडे?
तू केलं सगळे नोंदी केला त्या वहीला का लिहतोय असा इकडचा तिकड तिकडचा इकडं. आणि आता काय करतो?
निळ्याच काळ पांढऱ्या काय करतो?
आता आणायला नव्हती का तो?
दोन दोन काय, दोन काय, दोन काय,
उद्यापासून डेअरी बांध. एक सांगितले, दोन नाही.
दोन काय?
तुला बंद करायचे का करायचे?
हा, करायची. हा हा.
माझं पैसे टाका ते तुझं काय असेल ते पुन्हा कट करू, पण आजवर पैसे दे.
आता हित आहेत काय?
मस्टर पूर्ण झाले दोन माझा.
दोन झाले, बघू आपण हिशाब करू.
शेतकऱ्याला नडवायचं नाही आणि शेतकरी शेतकरी नडवायला लागलाय.
कळतंय का नाही हिशाब कर म्हणलेला?
ए ए जागीरदार असे रोज येतील मायापाशी.
हा, हिशेब कर म्हणलंय तुला.
हिशेब बिशेब करायचं नाही, माझा हिशेब आज रोडवरच करायचा, या डांबरीवरच करायचा, इथंच करायचा.
रोड.
माती इकडे बघ, ही माती म्हणजे माझ्या गावाची आहे.
हा हा.
हा, तू काय जागृत झाला लगेच? माझा हिशेब आजची आज करायला.
कशाचा हिशेब?
कशाचा हिशेब?
हा हा
हा, बैला संघ आणेल, दोन बैल आहेत माझ्याकडे.
हाय तीच रे.
आता दूध आता अरे दोन बैल आहे ते हाय असं डिरू आम्ही उभ्यान टाकीन.
हा बैला बैलाच दूध आणतंय का काय माहिती रे? आईला फसवायला लागले लोकांना. मग बैलाच दूध आणवतं,
माझ्याकडे दोन बैल आहे, ती शेतकऱ्याची चेष्टा करायची नाही.
मग दूध बैलाच आणत हे काही निघ पण नाही.
तो आमच्याला हात लावून सोड. डिरीवाली तशीच असते सगळी.
कशाच
तुम्ही कसं आहे मग?
काय केलं?
हा, आता काय केलं?
हा काय केलं
आडवं दोस्त असून आडवं बोलतोय ना तू.
मग हिशेब?
कारण का डेरीवर तू आहे, डेरी तुझी आणि सगळं तू करणार, आणि आम्ही काय करू?
हा हा हा.
काय
ए तुला घरी जायचंय का?
घरी जात नाही, किटली हाणीन.
घरी जायचंय का नाही?
5 लिटरची किटली, 5 लिटरच्या किटली हाणीन.
हा 2 लिटर.
हा, ए बाजू व्हायचं. हा, पप्पू जाधव आज दारू प्यालाय. तुमच्या हिशोबानं आमच्या घरात आज भांडण लागते ती नवरा बायकोची भांडणं आज लागणार आहेत.
आम्ही तुम्हाला शेट म्हणा, हा शेट म्हणा, शेट म्हणावं आम्ही तुम्हाला. तुम्ही असं राहत
शेट आज आज शेट म्हणताय काय?
मग कधी बाबा शेट शेट नीट बोलावं जरा शब्दात.
आज रोज शेट म्हणताय का? हा, अजिबात नाही. माझ्या माझ्या हिशोबात जायचं नाही.
नाही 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 नाही. ऐक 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 हिशोब
काय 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 कान. हा, ते गेलं तिकडं मातीला गेलं, गेलं मिळेल. तुमचं काय कुमी
काय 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 नाही नाही काय
थोबाड भाऊ थोबाड
बघितलं होतं कधी?
बघितले की चेअरमन डेरीचा काय करतोय?
हा शेट म्हणावं तुम्हाला आम्ही.
आम्हाला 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 शेट लागा लाजा वाटत तुम्हाला, लाजा लाजा फक्त खाऊ ना.
तुम्ही मग ती टोपी, हा टोपी कुठ? टोपी टोप
तुझी जायदारी नेच जा. राहू दे माझा हाय असा.
नाही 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 शेट, अशी शोभते तुम्हाला, अशी
आम्हाला टोप्या घालू नका. हा अच्छा
अशी अशी शोभती व.
बर शोभली काही.
हा शोभली.
हा, तुम्ही आम्हाला टोप्या घालू नका.
हा असलं काय
ऐका की, आम्हाला टोप्या घालू नका.
आईला असलं भारी भारी.
ए तर बाबा ये बघ, काढून देतो.
अहो अहो कापड काढून नेऊ ना.
नाही नको नग नग नग. हा न्या जा बाबा जा. आणि तुझं तर कल्याण होऊ दे, आमचं काय लागा लाजा जरा खोटं तर.
काय झाले?
हा चेअरमन झालाय तुम्ही डेअरीच.
बरं धराई घाला, थंड वाजत नाही तुम्हाला.
काय नाही नाही वाजल दूध उद्यापासून बंद आणि सगळं बंद आहे.
आमचा हिशोब, आमचा हिशोब.
ए. आमचा द्या तुम्ही आमचा.
आमचा हिशोब द्यावं. असं करू नका, हे धरा घाला, असं करू नका.
मला असं.
ओके.